न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सराईत चोरटा शाहरुख उर्फ चपट्या शेखला अटक. चोरीचे 10 मोबाईल आणि एक मोटारसायकलसह 1,33,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 9 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजता ते दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान फिर्यादी सागर बाळासाहेब नवले, वय 39 वर्ष, धंदा नोकरी, राहणार revenue colony, ward number 1, college road, Shrirampur, जिल्हा अहिल्यानगर यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल नंबर MH 17 AX 434 ही कोणतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरून नेले असल्याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गाडीचा आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि तांत्रिक विश्लेषण केले. सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख, वय 30, राहणार डावकर रोड, स्मशानभूमीजवळ, वार्ड नंबर 6, shrirampur याने केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता आरोपी हा दिनांक 16 डिसेंबर रोजी shrirampur बस स्टँड परिसरात आला असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यास नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेले मोटारसायकल आणि गुन्ह्याव्यतिरिक्त shrirampur बस स्टँड येथून वेळोवेळी चोरी केलेले 10 मोबाईल फोन जप्त केले आहेत. त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल, 15,000 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल फोन, 16,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा फिक्कट आकाशी निळ्या रंगाचा मोबाईल फोन, 14,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा बदामी चमकीदार रंगाचा मोबाईल, 12,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा आकाशी गडद निळ्या रंगाचा मोबाईल, 11,000 रुपये किमतीचा आयटेल कंपनीचा आकाशी निळ्या रंगाचा मोबाईल, 8,700 रुपये किमतीचा फिनिक्स कंपनीचा गडद निळ्या रंगाचा मोबाईल, 9,000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा लाल रंगाचा मोबाईल, 10,000 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा लाल रंगाचा मोबाईल, 8,500 रुपये किमतीचा विवो कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल आणि 9,000 रुपये किमतीचा आकाशी निळ्या रंगाचा मोबाईल असा एकूण 1,33,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
shrirampur येथील रेव्हेन्यू कॉलनी येथून एक मोटरसायकल चोरून नेल्याबाबत shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1147 प्रमाणे दाखल झालेला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला ताब्यात घेण्यात आले होते. नमूद आरोपीकडे सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील चोरलेली मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. आरोपीकडे अधिक सखोल तपास केला असता आरोपीकडे एकूण 10 मोबाईल फोन मिळून आले. सदर मोबाईल फोन त्याने कुठून आणले, त्याच्याकडे कसे आले याबाबत त्यांनी समाधानकारक स्पष्टीकरण न दिल्याने सदरचे मोबाईल फोन ताब्यात घेतलेले. ते चोरीचे असण्याची आम्हाला दाट शक्यता वाटते. त्याबाबत आम्ही अधिक तपास करतोय. नमूद गुन्ह्यात आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला अटक करण्यात आली.
नमूद गुन्ह्यात त्याला अटक करून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्यात आलाय. ही कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलवरमे तसेच माननीय उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Machhindra Shelar, police Naik Sharda Hire, police constable Sambhaji Kharat, Ajit Patare, Sushil Holgir, Amol Padole, Amol Gaikwad, Ajinath Andhale, Sachin Dukale, Rameshwar Tarde, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Shelar हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.